मित्रांनो, दर गुरुवारी स्वामींची ही सेवा करा, साक्षात स्वामी प्रसन्न होतील आणि सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, स्वामींचा आवडता दिवस, स्वामींचा आवडता वार जो मानला जातो तो गुरुवारचा वार, गुरुचा दिवस असे समजले जाते. आणि जो भक्त, जो सेवेकरी गुरुवारच्या दिवशी स्वामींची किंवा त्या सेवेकऱ्याच्या ज्याही गुरुवर श्रद्धा आहे त्या गुरुची सेवा केली तर गुरु जीवन बदलून टाकतात, जीवनात प्रकाश आणतात, जीवनात परिवर्तन होते, चांगले दिवस येतात, वाईट दिवस संपतात. म्हणून गुरुवारचा दिवस हा प्रत्येक शिष्याने आपल्या गुरुची सेवा करत घालवावा. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गुरुवारची अशी सेवा सांगणार आहे जी सेवा स्वामींना प्रसन्न करते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, जीवनात नवीन प्रकाश निर्माण होतो, जीवन बदलू लागते. या सेवेत तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. पहिले, गुरुवारी तुम्ही उपवास करत असाल तर उपवास करायचा आणि उपवास करत नसाल तर नाही केला तरी काही हरकत नाही. तुम्ही ही सेवा गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात आणि दर गुरुवारी न चुकता ही सेवा तुम्हाला करायची आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 11 माळ करायचा आहेत. 11 माळ जप श्री स्वामी समर्थ नामाचा. त्यानंतर गुरुचा जप श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप एक माळ. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतून श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं आणि नित्यसेवा या पोथीतून रामरक्षा एक वेळेस वाचायचं. 11 माळ श्री स्वामी समर्थांचा जप, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप, श्रीसूक्त एक वेळेस आणि रामरक्षा एक वेळेस. अशी ही सेवा तुम्हाला दर गुरुवारी न चुकता सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे. विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.